नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवकली 17,605 क्विंटल, किमान दर आहे 100, कमाल दर आहे 2325, सर्वसाधारण दर आहे 850 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली. आवकली 4137 क्विंटल, किमान दर आहे 500, कमाल दर आहे 2000, सर्वसाधारण दर आहे 1250 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव. आवकली 5590 क्विंटल, किमान दर आहे 400, कमाल दर आहे 2025, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कळवण. आवकली 5850 क्विंटल, किमान दर आहे 250, कमाल दर आहे 2200, सर्वसाधारण दर आहे 1150 रुपये.